मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वीस जुलैपासून पुन्हा एकदा सुरू केलेलं उपोषण जरांगे पाटलांनी आज पाचव्या दिवशी स्थगित केलंय. उपोषण स्थगित करताना जरांगे पाटलांनी मी उपोषण करायला तयार आहे, पण गावकऱ्यांनी उपचार घेण्यासाठी, पाणी पिण्यासाठी किंवा सलाईन लावण्यासाठी आग्रह करायचा नाही. विना उपचार घेता आणि सलाईन न लावता मी मरेपर्यंत उपोषण करायला तयार आहे. सलाईन लावून मी उपोषण करायला तयार नाहीये. खोटं आणि बेगडी उपोषण मी करणार नाही असं म्हटलंय. थोडक्यात सांगायचं तर जरांगेंना उपचार घेऊन उपोषण करायचं नव्हतं म्हणून त्यांनी उपोषण स्थगित केलंय असं सांगण्यात येतंय. पण हे उपोषण स्थगित करण्याच्या एक दिवस आधी म्हणजे तेवीस जुलैच्या रात्री जरांगे पाटलांबाबत एक धक्कादायक बातमी माध्यमांमध्ये आली. ती बातमी होती जरांगेंबद्दलच्या अटक वॉरंटची. एका नाट्य निर्मात्याला फसवल्याप्रकरणी जरांगे पाटलांविरोधात दोन हजार तेरा साली पुण्यातल्या कोथरूड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणासंदर्भात न्यायालयीन सुनावणीला गैरहजर राहिल्यामुळे जरांगे पाटलांविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. गेल्या काही दिवसांमध्ये जरांगे पाटील पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात चर्चेत आले. कधी भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांच्यासोबत झालेला वाद किंवा प्रसाद लाड यांच्यासोबत झालेली शाब्दिक चकमक, सरकारला दिलेला अल्टिमेटम संपल्यावर पुन्हा उपोषणाला केलेली सुरुवात, पाच दिवसात मागे घेतलेलं उपोषण आणि अटक वॉरंटची जरांगे पाटलांबाबत होणारी चर्चा. म्हणून जरांगे पाटलांबाबत नेमकं काय काय आणि कसं घडतंय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अगदी चारच दिवसांनी म्हणजे आठ जूनला जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातल्या अंतरवली सराटी इथं उपोषणाला सुरुवात केलेली. या उपोषणाच्या आधी जरांगे पाटलांना पोलिसांनी उपोषणासाठी परवानगी नाकारली होती, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली. आपल्याला पोलिसांनी नाही तर सरकारने परवानगी नाकारली आहे असे या उपोषणाच्या वेळी जरांगे म्हणालेले. आता लोकसभेची निवडणूक झाली आहे, इतके दिवस आचारसंहितेचा सन्मान करत होतो आणि उपोषण पुढे ढकलत होतो. शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, आम्हाला सगळे सोयऱ्यांचा कायदा हवाय असं म्हणत त्यांनी आठ जून पासून उपोषणाला सुरुवात केली. पुढे आठ जून ते तेरा जून असे सहा दिवस जरांगे पाटलांचं उपोषण चाललं. यावेळी जरांगे पाटलांनी उपोषण सोडावं यासाठी राज्य सरकारनं तेरा जूनला शिष्टमंडळ जरांगेंकडे पाठवलेलं. या शिष्टमंडळाचं नेतृत्व राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई हे करत होते. तेरा जूनला शंभूराज देसाई यांनी जरांगे पाटलांना सगळे सोयऱ्यांसह मराठा आरक्षण देण्याचा हा जो काही प्रश्न आहे तो कायद्याच्या चौकटीत सोडवण्याचा, यावरील हरकती मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्याचा, सगळे सोयऱ्याबाबतच्या सगळ्या तांत्रिक गोष्टींची पूर्तता करण्याचं आश्वासन दिलं होतं. शिष्टमंडळाच्या तेरा जूनच्या बैठकीत जरांगे पाटलांचे प्रतिनिधी आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होईल असंही आश्वासन देसाईंनी दिलं होतं.
राज्य शिष्टमंडळाचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर जरांगेंनी सगळे सोयऱ्यांच्या कायद्याबाबत राज्य सरकारला एक महिन्याची म्हणजे तेरा जुलैपर्यंत मुदत दिली आणि तेरा जूनला उपोषण स्थगित केलं. आपण सरकारला विश्वासात घेऊन हे उपोषण स्थगित करतोय असं जरांगे पाटलांनी म्हटलं होतं. तेरा जूनला आपलं उपोषण स्थगित केल्यावर जरांगे पाटलांनी राज्यव्यापी दौरे काढायला सुरुवात केली. यात त्यांनी काढलेल्या शांतता दौऱ्यांचा समावेश होता. त्यांनी आपली पहिली शांतता रॅली सहा जुलैला हिंगोली जिल्ह्यात काढली. जरांगे पाटलांनी हे शांतता दौरे मराठवाड्याच्या विभागातील आठ जिल्ह्यांमध्ये काढले. या शांतता दौऱ्यावेळी जरांगे पाटील हे मराठा आरक्षण, सगळे सोयरे कायदा, हैदराबादमधील गॅजेट स्वीकारणं, जात प्रमाणपत्र वाटप चालू करणं, गुन्हे परत घेणं, मुलींना मोफत शिक्षण या मुद्द्यांवरती बोलत राहिले. याच दरम्यान जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढवणार असल्याचं विधानही केलं होतं. इकडे जरांगे पाटलांनी सरकारला दिलेली मुदत संपत आली तरी तेरा जून ते तेरा जुलै या एक महिन्याच्या कालावधीत राज्य सरकारनं सगळे सोयऱ्यांच्या संबंधित कुठलाही कायदा केला नाही किंवा कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यामुळे वीस जुलैपासून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असं सांगितलं. मधल्या काळात ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं उपोषण चर्चेत आलं. ते उपोषण सोडवण्यात आलं. आता हे उपोषण संपल्यानंतर राज्य सरकारनं मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली, पण विरोधकांनी त्यांना दांडी मारली. त्यानंतर भुजबळ पवार भेट आणि पवार एकनाथ शिंदे भेट ही चर्चेत आली. थोडक्यात मराठा विरुद्ध ओबीसी वाद सोडवण्यासाठी भेटीगाठी झाल्या, पण ठोस निर्णय कोणताच झाला नाही. इकडं पुण्याच्या अधिवेशनात अमित शहांनी भाजपनं मराठा आरक्षणासाठी केलेले आजवरचे प्रयत्न आणि भविष्यात भाजपच आरक्षण देणार याचा उल्लेख केला. तर फडणवीसांनी मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले तुमचं समर्थन आहे का हे एकदा स्पष्ट करा असा थेटपणे सवाल महाविकास आघाडीच्या नेत्यांना केला. सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय हे लक्षात आल्यानंतर वीस जुलैला जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीनंतरच्या दुसऱ्या उपोषणाला सुरुवात केली. मराठा आरक्षणासाठी सरकारनं धोका दिल्यानं पुन्हा बेमुदत उपोषण करण्याची वेळ आली आहे. शरीर किती दिवस साथ देईल हे माहिती नाही. समाज उपोषण करू नका अशी विनंती करतोय, पण त्यांच्यासाठीच बेमुदत उपोषणाला सुरुवात करतोय असं म्हणत मनोज जरांगे पाटील अंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसले. वीस जुलैच्या उपोषणावेळी जरांगे पाटलांनी सरकारला E W S, S C B C, Kunbi असे तिन्ही पर्याय मराठा मुलांना भरतीसाठी सुरू ठेवा, नोकर भरती जात प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी सहा महिन्यांची मुदत द्या, सारथीच्या मुलांना काय अडचणी आहेत जरा त्यांना विचारून घ्या अशी विनंती केली. यापैकी जात प्रमाणपत्रासाठी सहा महिन्यांची मुदत देण्याची मागणी राज्य सरकारनं मान्य केली आहे, पण इतर मागण्यांवरती कोणताही ठोस निर्णय राज्य सरकारकडून अद्याप घेण्यात आलेला नाहीये. या सगळ्यामध्ये वीस जुलै नंतरच्या जरांगे पाटलांनी केलेल्या उपोषणाला राजकीय वादाची सुद्धा किनार असल्याचं पाहायला मिळालं. प्रवीण दरेकर हे मराठा समाजाचा अपमान करतायत असा आरोप जरांगेंनी प्रवीण दरेकरांवर लावला. तर दरेकरांनी जरांगेंना उत्तर देताना मनोज जरांगेंनी राजकीय भूमिका घ्यावी, कारण ते आता राजकीय बोलतायत.
मराठ्यांच्या हिताची आम्ही नेहमीच भूमिका घेत असतो. मराठा तरुण तरुणींसाठी गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून काम करतोय. तुम्ही मात्र भावनिक करून मराठा समाजाला राजकारणात ओढू नका, भूमिका नीट ठेवा, आम्ही सोबत आहोत. जरांगेंच्या मागे नेमकं कोण आहे हे सगळ्यांना कळलंय असं दरेकर म्हणाले. आता दरेकरांच्या या भूमिकेला पुन्हा प्रत्युत्तर देताना दरेकर आणि भुजबळांचं रक्त एक झालंय, माझं उपोषण संपू द्या, सगळ्यांचा हिशोब घेतो असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलं. दरेकर विरुद्ध जरांगे हा वाद चालू असताना भाजप आमदार प्रसाद लाड यांनी सुद्धा फडणवीसांच्या मुद्द्यांवरनं जरांगेंवर टीका केली. इकडे जरांगे पाटलांनी मी जातीसाठी लढतो, तुम्ही काहीही करा, माझ्या नादी लागू नका, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे की उभे करायचे मी ठरवणार, मराठ्यांचं रक्त असेल तर फडणवीसांना जाब विचारा अशी टीका जरांगेंनी फडणवीसांवर केली. या टीकेला प्रत्युत्तर देताना प्रसाद लाड यांनी जरांगेंना देवेंद्र द्वेष हा आजार झाल्याची टीका केली. गेल्या साठ वर्षात जे झालं नाही ते फडणवीसांनी केलं, पण जरांगे पाटील कोणाच्या छत्रछायेखालून हा द्वेष करतायत असा प्रश्न प्रसाद लाडांनी जरांगेंना विचारला. थोडक्यात मनोज जरांगे पाटील विरुद्ध भाजपचे नेते असा राजकीय वाद चालू असलेला बघायला मिळाला. या वादाची धूळ खाली बसते न बसते तोपर्यंत तेवीस जुलैच्या संध्याकाळी जरांगे पाटलांविरोधात पुणे जिल्हा न्यायालयाने अटक वॉरंट काढल्याची बातमी आली. पुण्यातल्या एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्या प्रकरणाचं हे अटक वॉरंट आहे. हे प्रकरण दोन हजार तेरा साली घडलं होतं. दोन हजार तेरा साली जरांगे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी एका नाट्यप्रयोगाचं आयोजन केलेलं, पण त्या नाट्यप्रयोगाची ठरलेली रक्कम जरांगेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी न दिल्याचा आरोप नाट्य निर्मात्याने केलेला. नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात दोन हजार तेरा साली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पुणे न्यायालयानं जरांगे पाटील यांना दोन वेळा समन्सही बजावलं होतं. त्यानंतर ते एकदा कोर्टात हजरही झाले होते, पण पुढच्या तारखांना ते गैरहजर राहिले. त्यामुळे न्यायालयानं जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावले. या अटक वॉरंट नंतर दुसऱ्याच दिवशी जरांगे पाटलांनी म्हणजे आज आपलं उपोषण थांबवलंय. सलाईन आणि उपचार घेऊन उपोषण करणं बेगडीपणाचं आहे, त्यामुळे मी उपोषण थांबवतोय असं उपोषण सोडताना जरांगे पाटील म्हणाले. आता जरांगे पाटलांनी सरकारला सगळे सोयऱ्यांच्या कायद्याबाबत तेरा ऑगस्ट पर्यंत मुदत दिली आहे. तसंच अटक वॉरंट बद्दल बोलताना जरांगेंनी म्हटलंय की माझ्या विरोधात अटक वॉरंट काढणं हा सगळा देवेंद्र फडणवीसांचा खेळ आहे. मला जेलमध्ये टाकून मला मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. बारा तेरा वर्षापूर्वीचं वॉरंट आत्ताच का निघालं? तसंच अटक वॉरंट काढण्याची काय गरज होती? मी काय दहशतवादी आहे का? असा प्रश्न जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय. थोडक्यात एकीकडे मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे जरांगे पाटील यांनी सरकारला आणखी एका महिन्याची मुदत वाढवून देत सगळे सोयऱ्यांचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा असं सांगितलंय. आता पाच दिवसांमध्ये जरांगेंनी उपोषण स्थगित केलंय, पण दुसरीकडे जरांगे पाटलांच्या विरोधात दहा वर्षापूर्वीच्या प्रकरणात अटक वॉरंट निघाल्यानं हा प्रश्न आणखीनच चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जरांगे पाटलांना जे अटक वॉरंट पाठवण्यात आलंय आणि त्याच पद्धतीनं त्यांनी आपलं उपोषण पाच दिवसांमध्ये मागे घेतलंय, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.